हमको कल की फिक्र सताती, वो बस आज का जश्न मनाता, हर लम्हे को खुल के जीता था वो। कहाँ से आया था वो, छू के हमारे दिल को कहाँ गया।
आता बातमी आहे Dharashiv जिल्ह्यातून. उघड्यावर केर कचरा टाकू नका, त्यामुळे सर्वांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो असे प्रत्येक वेळा सांगून देखील लोक त्याच ठिकाणी कचरा टाकतात. परिणामी तो कचरा सडून निर्माण होणाऱ्या दुर्गंधीमुळे होणाऱ्या प्रदूषित वातावरणाला कंटाळून उमरगा शहरातील एस टी स्टँड परिसरातील नागरिकांनी अनोखी शक्कल लढवत दुर्गंधित कचऱ्याचा ढिगारा ज्या ठिकाणी साचून राहायचा ते आता सुगंधित आणि एक श्रद्धेचे ठिकाण बनवले आहे. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
गेल्या एक वर्षभरापासून या भागातील हॉटेल व्यावसायिक आणि इतर व्यापारी दुकानदार या ठिकाणी आपला केर कचरा, सडलेले उरलेले शिळे अन्न या ठिकाणी टाकून मोठा कचऱ्याचा ढिगारा तयार केला होता. या भागातून प्रवास करणाऱ्या वाटसरूंना दुर्गंधित वातावरणाचा सामना करावा लागत होता. येथील सुजाण नागरिकांनी अनेक वेळा सर्वांना विनंती करून देखील पुन्हा पुन्हा लोक इथेच कचरा टाकायचे. अखेर या बाबीला कंटाळून आणि निर्माण होणाऱ्या घाणीच्या साम्राज्याला कंटाळून परिसरातील काही नागरिकांनी अनोखी शक्कल लढवत दिनांक बावीस जून रोजी उमरगा नगरपालिकेची घंटागाडी बोलावून सर्वांनी एकत्रित येत संपूर्ण उकिरडा साफ करून घेण्यात आला. येथील युवकांनी संपूर्ण परिसर स्वच्छ करून नाले आणि ज्या ठिकाणी कचऱ्याचा ढिगारा साचला होता त्या ठिकाणी दोन मोठ्या आकाराचे दगड ठेवून श्रद्धेचे स्वरूप देत त्या दगडांना शेंदूर आणि फुलांचा हार घालून सामूहिक पूजन करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक दक्षिणा स्वरूपात काही रोख रक्कम ठेवत दर्शन घेताना दिसून आले. वर्षभर ज्या ठिकाणी दुर्गंधी यायची त्या ठिकाणीच आज फूल आणि अगरबत्तीचा सुगंध दरवळत आहे.
उमरगा शहरामध्ये सध्या प्रदूषण एवढं हे झालं आहे, घाण कचरा, हे हुंडा चिरटं हे असं भरपूर रोगराई पसरलेले उमरगा शहरात. आपल्या जिथं मोकळी जागा भेटेल तिथं लोक कचरा टाकायला बघलेले आहेत. हेच त्याच्यामुळे समजायला तकलीफ, प्रॉब्लेम समजायलाच होलेले आहे. आणि म- इथं होतं कोंडा असल्याने काय कचरा कुंडी पूर्ण डोक्याला होती. इथं पूर्ण इथला कचरा काढून पूर्ण साईडला हटवून मंदिर उभारल्यानंतर लोक त्याला पायाचं पडून हे करतील, कचरा टाकायचं बंद करतील.
आपल्या बसस्टँडच्या परिसराच्या आसपासच्या बाजूला बरेचसे हॉटेल आहेत, दवाखाने आहेत, पण इथं घाणीचं साम्राज्य इतका वाढलेला होता. हे हे जे तुम्ही बघता, हे कचरा जवळपास पाच ते दहा वर्षापासून तसंच पडून होता. इथं कोणच लक्ष देत नव्हतं. तर आम्ही काय केलं, सकाळी घंटागाडीवाल्याला बोलवलं, नगरपालिकेचे माणसं आले, बरेच चार पाच माणसं आले. जवळपास दोन तास लागला आम्हाला एवढा कचरा काढायला. तेवढा कचरा काढ काढून घेतलं. मग नंतर परत पुन्हा एकदा इथं घाणी साम्राज्य होऊ नये, रोगराई पसरू नये म्हणून आम्ही काय केलं की इथं देवस्थापन केलं. देवस्थापन करून पूजा अर्चा करून लोकांना असा संदेश देतो की असेच घामरे घाणी साम्राज्य कुठं असेल तर लक्ष करावं, शासन बी लक्ष देतं, नागरिकांना बी लक्ष द्यावं. आणि याच्यापुढून असं जर संकल्प राबवले तर रोगराई वाढणार नाही आणि घाणी साम्राज्य सुद्धा कंट्रोलमध्ये येईल.
ज्या ठिकाणी लोक केर कचरा टाकायचे त्या ठिकाणीच नागरिक आता मोठ्या श्रद्धेने नतमस्तक होताना दिसून आले. यावेळी अरुणा इंगळे, विशाल कटके, किरण स्वामी, मल्लाप्पा सक्करगे, अमर सुरवसे, हिरामन इंगळे, सुनील मुळे, रमेश माळी, अशोक माळी, राम जाधव, रवी कांबळे, लक्ष्मण साखरे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या अनोख्या स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवताना दिसून आले. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.